आणि त्या लंकेमधील लोकांना, पूर्ण लोकांना वेड लागलेला आहे.
नाही झगडा न भांडण करिता कपी पुच्याचे वेष्टन तृण प्रयाण केला रावण गाडी अंगवन हनुमंता.
आणि हा हनुमंतानी काय केलेलं आहे? कुणाबरोबर झगडा केलेला नाही, कुणाबरोबर तंटा केलेला नाही आणि त्या ठिकाणी फक्त आपल्या शेपटीनं त्या ठिकाणी पराक्रम करायला चालू केलेला आहे.
अल्प ठरले
तुमची सर्वांची माफी मागू, कारण हे S P live Govardhan Bade त्यांची स्वतःहून अशी सेवा आहे, म्हणजे निस्वार्थी सेवा. माझ्याबरोबर वाचायला पण असतात, त्यांना रामायणाची आवड आहे, ते स्वतः वाचक आहेत, त्यांचा युट्यूब चॅनल आहे. आणि त्यांनी अशी इच्छा किंवा आमच्या संगतीमुळे त्यांनी असं दर्शवलं किंवा एक आपलं स्थान आहे बाळूमामाचं, हे ठिकाण आहे आणि हे कुठेतरी आपलं त्या ठिकाणी त्याचं काय व्हावं, अशा गोष्टीचा प्रसार व्हावा, प्रत्येकाला माहिती व्हावी, म्हणून ते धारूरहून आले. आता मला माहित नव्हतं, सकाळचा एक अध्याय झाला म्हणून त्यांना मी या म्हणलो, पण वेळ झालाय म्हणून तुम्हा सर्व श्रोतेची अगोदर माफी मागतो. आणि काय नाही, जी काही वाचक असतील ते पाच पाच वया या ठिकाणी येऊन प्रत्येकानं वाचायच्या, त्याच्यासाठी वेळ घ्यायला होता. एक अर्धा तासामध्ये आपण सर्व कार्यक्रम, काही कोणाची अडचण नाही ना? तसंच नाही तर तुम्ही म्हणता मग मग मी म्हणलं तसंच नाही, यांचं काय नाही, एकदा लांबलं की तसं काय नाही, पण इतक्या लांबून आले समजा, मग त्याच्यामुळं थोडंसं आपला कार्यक्रम एक अर्ध्या तासानं लेट होईल.
आ, अल्प ठरले आहे आग्रा ऐसे सांगे दसो.